नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे एस ई स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज थोडं ऑप्शनलचा सिलेबस आणि मेन्समधला जो जी एसचे जे चार पेपर आहेत त्याचा सिलेबस किंवा त्याचा अभ्यासक्रम ओव्हरलॅप किती होतो आहे, त्याच्यावरून तुम्ही ऑप्शनल कोणता ठेवायचा याच्याबद्दल आज आपण थोडंसं डिस्कस कर डिस्कशन करणार आहोत. पर्टिक्युलर आज आपण पी एस I आरबद्दल बोलणार आहोत, पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन. ज्यांचा ज्यांचा optional P S I R आहे त्यांना जवळजवळ दोन हजार मार्कांचा फरक राहणार आहे. हे मी दोन हजार का सांगतोय, म्हणजे हे अडीचशे मार्काचा एक पेपर आहे, हे अडीचशे, जी एस टू अडीचशे, जी एस थ्री अडीचशे आणि जी एस फोर अडीचशे, म्हणजे हे झाले हजार मार्क. आणि P S I R optional पाचशे मार्काचा पेपर आहे, हे झाले दीड हजार मार्क. ओके, म्हणजे जवळजवळ दीड हजार ते दोन हजार मार्क तुम्ही प्लसमध्ये आहात ज्यांचा optional subject P S I R आहे, म्हणजेच राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध आहे. ऑप्शनलचे तीन सब्जेक्ट जास्तीत जास्त सिलेबस ओव्हरलॅप करतात. त्याच्यातला पहिला आहे आपला अतिशय आवडीचा पी एस I R, दुसरा आहे हिस्ट्री आणि तिसरा आहे जिओग्राफी. ओके, आलं लक्षात? हिस्ट्री जो आहे तर हिस्ट्रीचा पेपर एकमध्ये तुम्हाला संदर्भ येतो आणि जिओग्राफीचा सुद्धा तुम्हाला पेपर एकमध्ये संबंध येतो. पेपर तीनमध्ये थोडासा हिस्ट्री आणि जिओग्राफीचा संबंध येतो, पॉलिटीचा तिथं मोस्ट ऑफ the संबंध येतो आहे. आणि पेपर चारमध्ये हिस्ट्री आणि जिओग्राफीचा एवढा संबंध येत नाही की जिथं पी एस I आरचा संबंध येतो आहे. त्याच्यामुळे जो ओव्हरलॅपिंगवाला सिलेबस आहे, आणि जर का तुम्ही ऑप्शनल अजूनही निवडला नसेल, म्हणजे बऱ्याचशा लोकांनी ऑप्शनल निवडायची सुरुवात केलेली आहे, कारण तुम्हाला माहीत आहे की असं अनरिटर्न आपण मानतो की डिसेंबरपर्यंत मेन्सचा अभ्यास करायचा असतो आणि जानेवारीपासून प्रीच्या अभ्यासाला सुरुवात करायची असते. तर त्या मानाने अजून चार पाच महिने आहेत आपल्याकडं. आणि जर का तुम्हाला आपली ॲन्सर रायटिंग बॅच जॉईन करायची असेल स्पार्क नावाची, तर ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेल देतो आहे किंवा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिलेला आहे, स्पार्कचे व्हिडिओसुद्धा अवेलेबल आहेत, तर ते व्हिडिओ पाहून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. याशिवाय पी एस I R ऑप्शनलची personal mentorship सहा महिन्यासाठी फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये अवेलेबल झालेली आहे. जर का तुम्हाला ती पी एस I आरची पर्सनल मेंटॉरशिप घ्यायची असेल, त्याच्यामध्ये आपण one to one personal mentorship देतो आहे, तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर देतो आहे, त्या मोबाईल नंबरवरती तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकता आणि पर्सनल मेंटॉरशिपच्या बॅचमध्ये ॲड होऊ शकता. याच्यामध्ये आपण शिकवणार काही नाही आहे, परंतु कसं लिहायचं आणि काय वाचायचं आणि कसं आणि कुठून वाचायचं या गोष्टी पी एस I आरच्या पर्सनल मेंटॉरशिपमध्ये आपण सांगणार आहोत. चला back to video, back to topic. आता हा जो राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध आहे, म्हणजे पी एस I R हा एक वैकल्पिक विषय आहे किंवा ऑप्शनल सब्जेक्ट आहे की जो मुख्य परीक्षेसाठी पाचशे मार्कांचा आहे आणि त्याचे दोन पेपर, याच्याबद्दल आपण मागच्याच व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. आता ह्या पी एस I R ऑप्शनलचा जो सिलेबस ओव्हरलॅप होतोय कोणत्या पेपरमध्ये जी एसच्या, फक्त मी मेन्सबद्दल बोलतोय आज. जर प्रीला तर पॉलिटी तुम्हाला करायचंच आहे, मेन्सलाही तुम्हाला पॉलिटी करायचंच आहे. इवन तुम्ही मेन्स क्रॅक करून इंटरव्ह्यूला गेला तर तुम्हाला पॉलिटिकल सायन्सवरती किंवा जनरल पॉलिटिक्सवरती किंवा भारताच्या पॉलिटिक्सवरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याच्यामुळं एक ऑप्शनल सब्जेक्ट तुम्हाला प्रीमध्ये कामाला येणार आहे, तुम्हाला मेन्समध्ये कामाला येणार आहे, तुम्हाला एसे रायटिंगमध्ये कामाला येणार आहे आणि इवन तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा थोड्या प्रमाणात कामाला येणार आहे.
ओके, आपला मेन्समधला जी एस वनचा जो पेपर आहे त्याला आपण ब्रॉड लेवलला हिस्ट्री आणि जॉग्राफीचा पेपर म्हणतो. तर त्याच्यामध्ये जगाचा इतिहास एक टॉपिक आहे बघा. त्याच्यामध्ये राष्ट्रीय सीमांची पुनर्रचना, ओके, म्हणजे रिकन्स्ट्रक्शन ऑफ बॉर्डर्स, म्हणजे जगातले जे वेगवेगळे देश आहेत तर त्या देशात फूट पडून त्या देशाच्या सीमा कशा विभागल्या गेल्या किंवा नवीन देश कसे एकत्र येऊन त्याच्या नवीन सीमा तयार झाल्या, तर याच्याबद्दल डिस्कशन आहे. तर पी एस आरच्या पेपरमध्ये बॉर्डर डिस्प्यूटचा एक टॉपिक आहे आपल्याला, त्याचा तिथं आपल्याला अभ्यास करायचा आहे. वेगवेगळ्या देशातले सीमावाद, भारतातल्या जर करायचाच करायचा आहे राज्यातल्या, याशिवाय वेगवेगळ्या देशातल्या सुद्धा सीमावादाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तो तिथं पी एस आरचा टॉपिक एक ओव्हरलॅप होतोय. दुसरी एक जी एस वनमध्ये कन्सेप्ट आहे राजकीय तत्त्वज्ञान, पॉलिटिकल फिलॉसॉफी. त्याच्यामध्ये साम्यवाद येतं, कम्युनिझम आहे, भांडवलवाद आहे, कॅपिटल कॅपिटलिझम आहे, समाजवाद आहे. आता या ज्या संकल्पना आहेत, संकल्पना नावाचा आपल्याला पेपर एकमध्ये पार्ट एमध्ये एक टॉपिकच आहे, तर तिथं आपल्याला या सगळ्या संकल्पना पाहायच्याच आहेत. पुन्हा एकदा ओव्हरलॅप होतोय. तिसरा घटक आहे आपला स्त्रिया आणि स्त्रिया स्त्री संघटनांची भूमिका. ओके, म्हणजे हे जी एस वनमधलं तुम्हाला सांगतोय मी की सोशल मुवमेंट्स आहेत, त्याच्यामध्ये स्त्रिया म्हणजे फेमिनिस्ट मुवमेंट आणि ज्या वुमन्स ऑर्गनायझेशन आहेत तर त्यांचा रोल काय राहिलेला आहे याच्याबद्दल पेपर वनमध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे. पी एस I R ऑप्शनलचा एक टॉपिक आहे सोशल मुवमेंट्स, त्याच्यामध्ये आपल्याला स्त्रियांच्या चळवळी पाहिजेत, शेतकरी आणि कामगारांच्या चळवळी पाहिजे आहेत. याशिवाय ज्या सोशल मुवमेंट्स वेगवेगळ्या झाल्या डेमोक्रेटिक रिलेटेड, तर त्याच्याशीसुद्धा आपल्याला डिस्कशन करायचं आहे. पुन्हा एकदा तिथं पी एस आरमध्ये तुम्हाला ओव्हरलॅप होत असल्याचं दिसून येते. बघा, लक्षात ठेवा, आता तर इथं काय केलं आहे मी, आता जी एस वनचा पेपर आहे, हे जगाचा इतिहास हा जी एस वनचा टॉपिक आहे आणि जे कंसात दिलेलं आहे तर ते पी एस आरचा टॉपिक कुठं ओव्हरलॅप होतं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. याशिवाय जी एस वनमध्ये भारतातील भारतीय समाजातील समस्या म्हणजे issues issues in Indian society, Indian society अतिशय महत्त्वाचा एक भाग आहे जी एस वनमध्ये. तर त्याच्यामध्ये त्यांनी प्रादेशिकता म्हणजे रिजनलिझम आणि धर्मनिरपेक्षता म्हणजे सेक्युलरिझमबद्दल आपल्याला बोलायचं आहे. पी एस I आरच्या पेपरमध्ये ह्या संकल्पनाच आपल्याला स्पष्ट करायच्या आहेत. प्रादेशिकता म्हणजे काय, धर्मनिरपेक्षता नावाची पी एस I आरच्या पेपर एकमधल्या भाग एमधली अतिशय महत्त्वाची कन्सेप्ट आहे की जी आपल्याला तिथं अभ्यास करायची आहे. आलं लक्षात? पुन्हा पी एस आरचा सिलेबस इथं ओव्हरलॅप होताना आपल्याला दिसून येतोय. हे झालं पेपर एकबद्दल. आता पेपर दोन, मेन्सचा जो पेपर दोन आहे तो सुद्धा अडीचशे मार्काचा आहे आणि हा पूर्णपणे पेपर पॉलिटीचा आहे. याच्यामध्ये पॉलिटीचा भाग पी एस I R ऑप्शनमधील paper एक भाग ए आणि पेपर दोनमधील भाग ए आणि बीशी पूर्णपणे मिळता जुळता आहे. याशिवाय जो G S two P G S paper two आहे जो पॉलिटीचा, त्याच्यामध्ये गव्हर्नन्स आहे, कॉन्स्टिट्यूशन आहे, पॉलिटी आहे, सोशल जस्टिस आहे, इंटरनॅशनल रिलेशन आहे आणि इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन अँड इन्स्टिट्यूशन्स असा जी एस टूचा काही भाग आहे. तर हे सगळे टॉपिक म्हणजे आत्ताचे मी तुम्हाला जवळजवळ सहा टॉपिक सांगितले, तर हे सहा टॉपिक ॲज it is आपल्याला पी एस आरमध्ये अभ्यासायचे आहेत, त्याचा आपल्याला पी एस आरमध्ये अभ्यास आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे जी एस टू पूर्णपणे सिलेबस पी एस आरमध्ये ओव्हरलॅप होतोय किंवा आपण असं म्हणू शकतो की पी एस आरचा जो घटक आहेत ते पूर्णपणे जी एस टूमध्ये कव्हर होत आहेत. म्हणजे जर का तुमचा P S R optional subject असेल तर तुमचा जी एस टू तिथं पूर्णपणे कव्हर होतोय. म्हणजे जी एस टूला जर का तुम्हाला थोड्या प्रमाणात लिहायचं असेल तर त्याचीच पुढची एडिशन, त्याचीच पुढची आवृत्ती तुम्हाला पी एस आर ऑप्शनलमध्ये लिहायची आहे. त्याच्यामुळे इथं पी एस आर ऑप्शनलचा म्हणजे बघा पी एस आर ऑप्शनलचे पाचशे मार्क, आणि हे जी एस टूचे अडीचशे मार्क म्हणजे साडेसातशे मार्क तुमचे इथं कंप्लीट झालेले आहेत. म्हणजे बाकीच्यातले थोडे थोडे घेतले तर जवळजवळ दीड हजार मार्काची तुमची तयारी P S I R optional ठेवल्यानंतर होणार आहे. आता जी एस थ्रीबद्दल बोलूया. जी एस थ्री मेन्समधला हा सुद्धा अडीचशे मार्काचा सब्जेक्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला पर्टिक्युलर इकॉनॉमिक्सबद्दल बोललं जातं, इकॉनॉमिक्स आहे, इन्व्हायरमेंट आहे आणि सायन्स अँड टेक्नॉलॉजी आहे. याच्यामध्ये भारतीय अर्थव्यवस्था आणि नियोजन असा एक टॉपिक आहे जी एस थ्रीचा. तर पी एस I आरमध्ये आपल्याला नियोजन आणि आर्थिक विकास ही आपल्याला ह्याचा पण अभ्यास करायचा आहे. म्हणजे त्याचं नेहरूंचं नियोजन आहे, गांधींचं नियोजन आहे आणि आत्तापर्यंत प्लॅनिंगशी रिलेटेड ज्या काही डेव्हलपमेंट झालेल्या आहेत तर त्याचा आपल्याला पी एस I आरमध्ये अभ्यास करायचा आहे. इथं पुन्हा हे होते. ओके, भारतीय अर्थव्यवस्था आणि नियोजन आलं लक्षात. याशिवाय भारतातील जमीन सुधारणा हा जी एस थ्रीचा एक टॉपिक आहे. तर तुम्हाला माहिती आहे की सोशल मुवमेंट्स नावाचा पी एस I आरमध्ये एक घटक आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सोशल मुवमेंट्सशी रिलेटेड जमीन सॉरी शेतकऱ्यांशी जे रिलेटेड सोशल मुवमेंट्स आहेत तर त्याच्यामध्ये आपल्याला लँड रिफॉर्मचा सुद्धा अभ्यास करायचा आहे. इव्हन आपल्याला विनोबा भावेने जी भूदान चळवळ सुरू केली होती आंध्र प्रदेशमधल्या पोचमपल्लीपासून, त्याचासुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर त्याचाही संबंध तुम्हाला इथं येताना दिसतोय. याशिवाय उदारीकरण नावाचा एक टॉपिक आहे जी एस थ्रीमध्ये. पी एस I आरमध्ये आपल्याला नियोजनामध्ये खाजगीकरण, जागतिकीकरण आणि उदारीकरण अभ्यासायचंच आहे. याशिवाय अजून एक टॉपिक आहे जी एस थ्रीमध्ये सुरक्षा आणि राष्ट्रातीत कर अभिकर्ते म्हणजे नॉन स्टेट ॲक्टर्स आणि सिक्युरिटी. तर पेपर दोनचा पी एस I आरचा जो आहे तर त्याच्यामध्ये राष्ट्रातीत कर्ते म्हणजे नॉन स्टेट ॲक्टर्स आणि सिक्युरिटी याच्याबद्दल आपल्याला अभ्यास करायचा आहे इंटरनॅशनल लेवलचा आणि भारताच्या सुद्धा लेवलचा. पुन्हा सिलेबस ओव्हरलॅप होतोय. यानंतर जी एस थ्रीमध्ये एक टॉपिक आहे सीमा सुरक्षा आणि दहशतवाद. पी एस आरमध्ये एक टॉपिक आहे समकालीन समस्या म्हणजे कंटेम्पररी इश्यूज. त्याच्यामध्ये आपण डेमोक्रेसी रिलेटेड इश्यूज आहेत, टेररिझमशी काही गोष्टी आहेत टेररिझम्स आणि वाढता प्रादेशिकतावाद हे आपल्याला पी एस आरमध्ये अभ्यास करायचा आहे. तर हा सुद्धा टॉपिक तिथं ओव्हरलॅप होताना दिसतोय. याच्यानंतर G S four ethics and इंटिग्रिटीचा paper हा सुद्धा अडीचशे मार्काला आहे. याच्यामध्ये काही केस स्टडीज आणि काही विचारवंत वगैरे अभ्यास करायचा आहे. जी एस फोरमध्ये एक टॉपिक आहे भारतीय आणि पाश्चात्य विचारवंताचे नीतिशास्त्रातील योगदान. ओके, याच्यामध्ये काही भारतीय विचारवंत आहेत, उदाहरणार्थ महात्मा गांधी आहेत, अरविंदो आहेत, असे वेगवेगळे विचारवंत आहेत की ज्याचा जी एस फोरमध्ये तुम्हाला अभ्यास करायचा आहे. पाश्चात्य राजकीय काही विचारवंत आहेत त्याचासुद्धा तुम्हाला जी एस फोरमध्ये अभ्यास करायचा आहे. तिथं सुद्धा ॲरिस्टॉटल, प्लेटो, मार्क्स हे तिथं येत आहेत. आणि हे विचारवंत आपल्याला म्हणजे G S one sorry G S फोरचा syllabus कुठं ओव्हरलॅप होतोय, पी एस I आरचा पेपर वनमधला पार्ट एमध्ये आपल्याला वेस्टर्न पॉलिटिकल थॉट आणि इंडियन पॉलिटिकल थॉट अभ्यास करायचा आहे. जवळजवळ वेस्टर्नमधले दहा थिंकर आणि भारतातले पाच थिंकर अशा पंधरा थिंकरचा अभ्यास आपल्याला पी एस आर ऑप्शनलमध्ये करायचा आहे. तर तो सिलेबस इथं ओव्हरलॅप होत आहे. याशिवाय जी एस फोरमध्ये प्रशासनातील सचोटी म्हणजे प्रोबॅबिलिटी इन गव्हर्नन्स हा एक टॉपिक आहे आणि हा पी एस आरमध्ये सुद्धा गव्हर्नन्स नावाचा टॉपिक आहे, तो सुद्धा तिथं आपल्याला अभ्यास करायचा आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला गव्हर्नन्स म्हणजे काय समजेल तर त्याच्या वेळेस प्रशासनातील सचोटी समजणार आहे. तर असा G S one two three आणि फोर ह्याचा जो सिलेबस आहे तर तो पी एस I आरच्या ऑप्शनलच्या सब्जेक्टमध्ये कसा कव्हर होतोय तर हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आपण छोटेच बनवत जाऊ म्हणजे जास्त लोकं पाहतील, त्याच्यामुळे दहा मिनिटाच्या पुढे व्हिडिओ जाणार नाही याची मी आत्तापासून काळजी घेणार आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जर का तुम्ही पी एस I R हा वैकल्पिक विषय ठेवला असेल तर नक्कीच तुम्ही फायदेशीर फायद्यात आहात असं मी म्हणतो, म्हणजे इतर ऑप्शनल सब्जेक्टपेक्षा, कारण बराचसा सिलेबस इथं ओव्हरलॅप होताना तुम्हाला दिसून येत आहे. चॅनलवरती नवीन असेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.